हरि ओम श्री स्वामी समर्थ. एक गोसावी तीर्थयात्रा करत करत रामेश्वरी आला. रामेश्वरी आला आणि त्याला जलोदर झाला हो. दिवसेंदिवस त्याची शक्तीच जायला लागली. एका रात्री त्याला अचानकपणे दृष्टांत झाला. स्वप्नामध्ये एक तेजपुंज असे संन्यासी आले बरं, आणि ते काय म्हणाले, तू आता अक्कलकोटास जा, तुला आरोग्य प्राप्त होईल. मग दृष्टांतानुसार हा हळूहळू अक्कलकोटी आला. स्वामींच्या दर्शनासाठी पुढे जाता स्वामी म्हणाले, का हो बैरागी बुवा, द्वारकेला जायची इच्छा आहे ना तुमची, आणि द्वारकानाथाचं सगुण दर्शन पाहिजे ना तुम्हाला? अहो, असं म्हणत म्हणत स्वामींनी त्यांचं मूळ स्वरूप बदलून शंख चक्र गदा पद्म पीतांबरधारी गळा वैजयंती माळा चार भुजा श्यामवर्ण श्री कृष्ण रूप असं धारण केलं. सुंदर ते मनमोहक रूप पाहिलं घनश्यामाचं आणि चकित होऊन गोसावी मोठमोठ्यांना गर्जना करायला लागला हो. हे श्री कृष्ण, हे द्वारकाधीश, हे भगवान, हे वैकुंठाधिपती. आणि डोळ्यामधून सतत सतत अश्रुपात व्हायला लागला. देहभान हरपलं त्यांचं. आजूबाजूचे लोक नुसतेच आश्चर्यानं त्यांच्याकडे बघत राहिले. इतक्यात पूर्वरूप धारण केलं स्वामी महाराजांनी. गोसावी पण देहावरती आला. काय हो दिसलं तुम्हाला, असं लोक विचारायला लागले. तसं तो म्हणाला, मला द्वारकाधीश दिसले हो. अहो त्या तेजानं मी दिपून गेलो. काय होतं हो तेज, काय सांगू मी तुम्हाला. पहा मंडळी, सर्व लोकांमध्ये फक्त गोसावी बुवांनाच त्यांच्या परमभाग्यानी कृष्ण दर्शन झालं. आणि मग पुढे स्वामी आज्ञेनी 3 दिवस कडुनिंबाचा पाला खाताच त्यांचा जलोदर सुद्धा पूर्ण बरा झाला. मग स्वामी आज्ञेनी बराच काळ ते स्वामी सेवेसाठी म्हणून तिथे राहिले. पहा हा, तपश्चर्या पूर्वजन्मीची असो व सांप्रतची असो, ती पक्व दशेला आली ना की मग स्वामी महाराज त्या व्यक्तीला आपल्याजवळ आणून त्याची कामना पूर्ण करत असत. हे या लीलेवरून आपल्याला दिसून येतं.